नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक हास्य कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे छत्री. आला आला पाऊस वारा, संगे पाऊस रिमझिम धारा. आला आला पाऊस वारा, संगे पाऊस रिमझिम धारा. पाहुनी मनात हर्ष भरे सारा, पाऊस वर्षातून पडे गारा. पाहुनी मनात हर्ष भरे सारा, पाऊस वर्षातून पडे गारा. कवी संमेलनास निघाली स्वारी, जाण्यास पूर्ण केली तयारी. कवी संमेलनास निघाली स्वारी, जाण्यास पूर्ण केली तयारी. हाती चष्मा मोबाईल बॅग सारी. हाती चष्मा मोबाईल बॅग सारी. पाऊस अंदाजाने छत्री घेतली भारी. पाऊस अंदाजाने छत्री घेतली भारी. रस्त्याने जाता पवन बोलू लागले. रस्त्याने जाता पवन बोलू लागली. वर्षा धो धो करत येऊन ठेपली. वर्षा धो धो करत येऊन ठेपली. हातातील छत्री भुरकन उघडली. हातातील छत्री भुरकन उघडली. उघडताच कर्र कर्र आवाजाने तुटली. उघडताच कर्र कर्र आवाजाने तुटली. पुन्हा जोडून डोक्यावर घेतली, जोरदार वाऱ्याने उडून गेली. पुन्हा जोडून डोक्यावर घेतली, जोरदार वाऱ्याने उडून गेली. कवी संमेलनाची वेळ समीप आली. कवी संमेलनाची वेळ समीप आली. छत्रीविना माझी तारांबळ उडाली. छत्रीविना माझी तारांबळ उडाली. छत्री जाता जाता वाटेत सापडली. छत्री जाता जाता वाटेत सापडली. कवी संमेलनात पुन्हा विसरली. कवी संमेलनात पुन्हा विसरली. घरी येताना छत्रीची आठवण झाली. घरी येताना छत्रीची आठवण झाली. छत्री छत्री करताच घराची ओसरी आली. छत्री छत्री करताच घराची ओसरी आली. छत्री छत्री करताच घराची ओसरी आली. धन्यवाद. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.